अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला ह्या दत्तजयंतीच्या सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं तर मग आपण गुरुचरित्र पारायण कधी करू शकतो याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असतं पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूरमध्ये संगमावर गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. हो, पूर्ण आयुष्य आपलं तर एकदा तरी गाणगापूरमध्ये संगमावर एक दिवसाचं 3 दिवसाचं गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. तर ह्या दत्त जयंतीमध्ये जर तुम्हाला कोणालाही गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं तर आपण मार्गशीर्ष महिना 30 तारखेपर्यंत आहे तोपर्यंत करू शकता. प्रत्येक महिन्यात गुरुचरित्र पारायण करू शकता, 15-15 दिवसात गुरुचरित्र पारायण करू शकता. म्हणून त्याचा जास्त ताण घ्यायचा नाही, त्याचा दोष जास्त स्वतःला करून घ्यायचा नाही. तुम्ही कधीही गुरुचरित्र पारायण करू शकता, असं बंधन नाहीये. फक्त दत्त जयंतीमध्ये करणारे जे असतात ते भाग्यवान असतात, कारण की दत्त जयंतीच्या काळामध्ये खूप जण गुरुचरित्र पारायण करत असतात, खूप जण. मग सगळ्यांचं एकत्र ती शक्ती असते. कधी लक्षात ठेवा, एकाच एक व्यक्ती आणि 100 जण व्यक्ती त्यात खूप फरक आहे. 100ची ताकद आहे ना, एकाची ताकद काय चालणार आहे. मग त्याच्यामुळं आपण दत्त जयंतीच्या वेळेस त्याचं महत्व खूप असतं. पण काही कारणामुळे कोणाला शुद्ध काळ असेल, वृद्धी आली असेल, हे आलं असेल, त्यांना मुळे नाही जमलं, तुम्ही 15 दिवसाला किंवा महिन्यात कधीही गुरुचरित्र पारायण <coughs> करू शकता. आता मार्गशीर्ष महिना आहे, 30 तारखेपर्यंत आहे. तुम्ही 30 तारखेनंतर म्हणजे 16 तारखेनंतर परत तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. मी पण करणार आहे, माझ्या मिसेसचा काही प्रॉब्लेम असल्यामुळे मी गुरुचरित्र पारायण नाही केलं. 16 तारखेनंतर मी परत गुरुचरित्र करणार आहे. तेव्हा गुरुचरित्र पारायण करताना पूर्ण प्रॉपर सगळे व्हिडिओ मी टाकणार आहे. सगळ्यात पहिले संकल्प असेल, गुरुचरित्राची मांडणी असेल, गुरुचरित्र वाचायचं कसं ते असेल, आरती कशी करायची, नैवेद्य काय दाखवायचा, बाहेरचं आपण काही सगळ्या गोष्टी पाहायच्या, गोमित्र शिंपडायचं, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. कारण की गुरुचरित्र जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्या वाचताना आपल्याला त्रास व्हायला पाहिजे. त्रास म्हणजे काय, आता मी कसं बोलतोय तसं मोठ्याने गुरुचरित्र वाचलं पाहिजे. नुसतं बोट नाही फिरवायचे, नुसते बोट फिरवून नुसतं डोळ्याने गुरुचरित्र वाचून काही फायदा नाही. स्वतः देवाने आपल्याला 2 डोळे दिले, बुद्धी दिली, वाचा दिली, त्याचा वापर झाला पाहिजे.
तर असे खूप जण आहे की ते गुरुचरित्र वाचताना त्यांचा घसा आहे, म्हणजे वाचन झाल्यानंतर 1.5 तास 2 तास वाचता, नंतर ते पूर्ण मौन व्रत धारण करतात. का बरं? कारण की त्यांच्या वाचनाने पूर्ण एवढं काम केलेलं असतं आणि वाचल्याने आणि डोळ्यांनी बघितल्याने ते गुरुचरित्र आपलं रिकॉल होतं. रिकॉल म्हणजे काय? आपल्याला ते गुरुचरित्र समजतं, आपण काय वाचलेलं आहे. म्हणून आपल्या कानाला ऐकू येईल असं गुरुचरित्र वाचलं पाहिजे आणि मोठ्यानेच गुरुचरित्र वाचायला पाहिजे. नुसतं बोट फिरून काही कामाचं नाही, आपण वाचल्यानंतर आपल्याला काही त्रास झाला पाहिजे. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, जर या दत्त जयंतीमध्ये गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं तर तुम्ही कधीही 30 तारखेपर्यंत गुरुचरित्र पारायण करू शकता, त्याला कोणतंही बंधन नाहीये. आणि जास्तीत जास्त नामस्मरण आपण करायला पाहिजे. दत्त महाराजांना तुमच्याशिवाय, तुम्हाला नामस्मरण केल्याशिवाय दुसरं काही नको. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. जर नाही तुम्हाला जमलं तर तुम्ही स्वामी चरित्र वाचायला पाहिजे, संक्षिप्त गुरुचरित्र वाचायला पाहिजे. या काळामध्ये संक्षिप्त गुरुचरित्राला पण फार महत्व आहे, स्वामी चरित्राला खूप महत्व आहे. कारण की बाळप्पा महाराज असेल, त्यांना पण महाराजांनी सांगितलं की तू हिशोब ठेव जपाचा, म्हणजे महाराजांना जप करायला सांगितला आणि त्यांना हिशोब ठेवायला सांगितला. आणि कसं असतं गुरुचरित्र पारायण हे जर आपण मनापासून म्हणजे श्रद्धा आणि भक्ती असून करत असलो त्याचं पुण्य खूप आहे. जर तुम्ही बळजबरीने करत असाल, तुम्हाला जर कोणी म्हणत असेल करा गुरुचरित्र, मग तुम्ही नुसते करू लागले, आळस येऊ लागला, जिवार येऊ लागला, काही कामाचं नाही ते. मनापासून करायला पाहिजे, शुद्ध म्हणजे शुद्ध भक्तिभाव मनातून पाहिजे, नुसतं ओढून ताडून काही नाही. मनातून जर केलं तर महाराज आपल्याला सगळ्या गोष्टी देत असतात. म्हणून जास्त विचार करायचा नाही की यावेळेस मला गुरुचरित्र पारायण करायला नाही जमलं मग मी काय करू. तर तुम्ही नामस्मरण करू शकता, प्रहरीची सेवा करू शकता, स्वामी चरित्र असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. महाराजांनी सगळ्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.